नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, MSFमध्ये पेमेंट वाढीची चर्चा हे सतत काही दिवसापासून चालू आहे. तर मित्रांनो, एक लेटर प्रसिद्ध झालेलं आहे. ते लेटर 30/8/2023ला MSFवाल्यांनी युनियन बँक मॅनेजरला सेंड केलेलं आहे. मित्रांनो, त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 26/7/2023मध्ये जे मीटिंग MSF डायरेक्टरची जी झाली होती, त्यामध्ये त्यांनी निर्णय घेतला होता की MSF जवानांचा हा पेमेंट वाढवावा. तर ते त्यामध्ये त्यांनी रेफर केलेलं आहे, युनियन बँकच्या मॅनेजरला सांगितलं आहे की ते मीटिंग तुम्ही ग्राह्य धरा. तर मित्रांनो, हे जे पेमेंट वाढ आहे मित्रांनो, त्या लेटरनुसार 1/12/2023 रोजी केले जाईल. म्हणजे मित्रांनो, हा पेमेंट जो आहे तो डिसेंबर महिन्याच्या स्टार्टिंगला येणार नाही मित्रांनो, नोव्हेंबर महिन्यात हा पेमेंट येणार नाही मित्रांनो. हा पेमेंट जो आहे तो डिसेंबरच्या एंडिंगला येईल, म्हणजे डिसेंबर महिन्याच्या पेमेंटमध्ये हा पेमेंट लागू होईल असं ह्या लेटरनुसार स्पष्ट होते मित्रांनो. तर मित्रांनो, तुमची जी इच्छा होती ती आता फायनली पूर्णच होत आहे असं या लेटरनुसार दिसत आहे. तर मित्रांनो, हा लेटर बघू शकता तुम्ही पूर्णपणे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे जर तुम्हाला महत्त्वाचे अपडेट हवे असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर पण करा. Thank you.